उपवासासाठी तीच तीच साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस काय करायचं हा प्रश्न पडतो. तर ही झटपट आणि खमंग रेसिपी म्हणजे साबुदाण्याचे थालीपीठ. फक्त उपवास करणारेच नाही तर घरातील इतर व्यक्तीसुद्धा खूप आवडीने खातील आणि मुलं आवडीने डब्याला सुद्धा घेऊन जातील. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी 2 वाटी साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि त्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. ह्या ठिकाणी साबुदाणा खूप चिकट होऊ नये त्यासाठी अशी ट्रिक आहे की साबुदाणा हा 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवायचा, म्हणजे त्याच्यातलं जास्तीत जास्त स्टार्च निघून जातं. त्यामुळे साबुदाणा छानपैकी मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळा बनतो. आणि पाणी ॲड करताना 2 वाटी साबुदाण्यासाठी फक्त 0.75 कप पाणीच ॲड करायचं, म्हणजे साबुदाणा एकदम छान फुगतो, सॉफ्ट होतो आणि मोकळासुद्धा राहणार. सोबतच त्यामध्ये आपण 2 बटाटे छानपैकी किसून ॲड करायचे. ही पण एक खूप महत्त्वाची टीप आहे. ह्या ठिकाणी बटाटे बिलकुलही स्मॅश करायचे नाही, त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे किसून घ्यायचं, म्हणजे ते जास्त चिकट होत नाहीत आणि आपले साबुदाण्याचे थालीपीठसुद्धा छानपैकी बनून तयार होतात. बटाटे वाफवताना काळजी घ्यायची की ते डायरेक्टली कुकरला लावायचे नाही, ते कोणत्याही डब्यामध्ये ठेवायचे आणि नंतर वाफवून घ्यायचे, म्हणजे ते जास्त चिकट होणार नाहीत. ह्यामध्येच आपण काही बेसिक मसाले ॲड करायचे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. ह्या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून चवीनुसार मीठ ॲड केलं होतं आणि अर्धा चमचा जिरेपूड. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकताल. काही ठिकाणी जर कोथिंबीर खात असतील उपवासाला तर तुम्ही ती ह्या ठिकाणी एकदम बारीक बारीक कट करून ॲड करायची. आपले थालीपीठ फक्त खमंगच नाही तर खूप चटपटीत पण लागतील. तर ह्या ठिकाणी अर्धा लिंबू आपण अशा प्रकारे पिळून ॲड करायचा. आपल्याला थालीपीठ बिलकुलही आंबट लागणार नाहीत, पण खाताना त्याचा एक छानपैकी असा चटपटीत फ्लेवर मात्र नक्की येणार. हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले, साबुदाणा, बटाटे हे सर्व एकजीव झालं पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये एक छोटासा गोळा, आपल्याला ज्या साईजचे sabudana thalipeeth बनवायचे त्या आकाराचा गोळा आपण काढून घ्यायचं. ह्या ठिकाणी मी बटर पेपर वापरला होता, त्यावर जर आपण थालीपीठ थापून घेतले तर ते चिटकतही नाहीत. बटर पेपर नसेल अशा वेळेस आपल्या घरी जी दुधाची प्लास्टिकची पिशवी असते त्याला थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आणि त्यावर सुद्धा आपण थापून घेऊ शकतो, किंवा स्टीलच्या प्लेटला उलट्या साईडला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावर सुद्धा आपण थापून घेऊ शकतो. बटर पेपर एकदम सोपी मेथड आहे, हाताला सुद्धा आपल्या बिलकुलही चिटकणार नाहीत. खाली पण बटर पेपर आणि वरच्या साईडनी पण बटर पेपर लावलं की झटपट असे आपले थालीपीठ थापून निघतात. फक्त 2 मिनिटं लागतात आपल्याला हे थालीपीठ थापून घेण्यासाठी.
छानपैकी तवा गरम झाला की तूप किंवा तेल लावून त्याला थालीपीठला खमंग दोन्ही साईडनी खरपूस असं भाजून घ्यायचं. हे साबुदाण्याच्या थालीपीठला जर सेंटरला तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटंसं होल करून घेतलं तर साबुदाणा हा व्यवस्थित सर्व साईडनी आतूनसुद्धा छानपैकी शेकून निघतो. वरच्या साईडने एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि बटाटा असल्यामुळे आतून तेवढेच सॉफ्ट असे हे साबुदाण्याचे थालीपीठ. दही असो किंवा शेंगदाण्याची चटणी जी आपण उपवासासाठी बनवतो त्यासोबत तुम्ही हे एन्जॉय करू शकतात. ह्या थालीपीठमध्ये आपण आपल्या आवडीनुसार जर काही उपवासाची पिठे ॲड करायची असतील तर तेही करू शकतो, जसंच वरईचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.